या मुलीवर नंदी
या खेळ बघायला, या खेळ बघायला, या मुलीवर माणसावर बैल उभा राहतो. नंदीचा खेळ बघायला, या खेळ बघायला.
ए बाबा, लय ढोलगा वाजू नको, ढोलाचा दंगा लय लावू नको. लोक लांबन लांबन बघायला लागले, जवळ जवळ बघायला येईनात. बैलाच्या पाय एवढी मुलगी आहे, या मुलीच्या जेवायच्या पोटावर माणसाच्या मांडीवर डान्स करीतोय नंदी, मुलीच्या पोटावर पाय देऊन नाचतोय.
बराबर आहे बाबा, बराबर आहे. या मुलीच्या पोटावर माणसाच्या मांडीवर बैल नाचतोय. बावीस वर्षाचा बैल आहे, एवढा बैल अंगावर पोटावर उभा राहतोय.
नंदी बघा, कुणाच्या दारुदार कुणाच्या गुरुघर जात नव, कुणाला भांडून मागायचा नंदी बैल नव. या गावात नंदी नाचणार, दुसऱ्या गावात नंदी नाचायला जाणार. दारुदार जात नव, गुरुघर जात नव, कुणाला भांडून मागायचा नंदी नव.
बराबर आहे बाबा, बराबर आहे. सकन अवतारी नंदी आहे. नंदी कुणाच्या घराशी दाराशी येणार नव, नाही दिलं त्याला जबरदस्तीनं मागणार नव. या गावात बैल नाचत आल्या रस्त्यानं निघून जाईल.
नंदी गेलता इकडं नाशिक त्र्यंबकेश्वरला नंदी गेलताय, देवारीचा नंदी बैल आहे. नंदी इकडं भीमाशंकराला चाललाय, माव शिवरात्रीला नंदी भीमाशंकराला चाललाय.
उडगे चाललाय बाबा, चाललाय. या जाग्यात आला, येऊन उभा राहिलाय.
जरा आता पळवीत नाही, म्हातारपण झालेला आहे.
हो.
तुला काय चहा प्यायची भूक लागली का रे? चहा प्यायची, दूध प्यायची?
अरे अरे, चहा प्यायची भूक नाही लागली म्हणतोय नंदी. तुला दूध प्यायची भूक लागली म्हणायचं. पाव बटार खायची, गोळ्या बिस्किट खायची नाही म्हणून सांगा, तो याची भूक नाही लागली म्हणतोय.
अरे भूक लागली तुला एक एक भाकरी खायची, तांदूळ खायची, पेंडा खायची भूक लागली, तांदूळ खायची, भाकरी खायची का?
भाकरी खायची भूक लागली आणि सांगा तोय तांदूळ खायची, गहू खायची, पेंडा वैरण खायची भूक लागली तर.
पण गणपती देवाचा नंदी बोलायचा का तुला? गणपती देवाचा, मारुती देवाचा?
अरे गणपती देवाचा नंदी नाही म्हणून सांगा तोय, मारुती देवाचा बैल लोक म्हणून सांगा तोय.
गणपतीचा बोलायचं, खंडेरायाचा बोलायचं, काळूबाईला जातोय काळूबाईचा बोलायचं, आळंदीच्या माऊलीचा बोलायचं, तुकाराम महाराजाचा बोलायचं.
दिसतंय दिसतंय ते बारीक फुल फोकस करायचा, पक्काच फुल करायचा.
गावात सोडल्याला बैल बोलायचं नाही म्हणतोय नाही.
हा आता फुल दिसणार.
महादेवाचा नंदी म्हणायचं तुला, महादेवाचा डोंगरावरल्या महादेवाचा नंदी बोलायचं, महादेवाचा का?
महादेवाचा नंदी बोलायचं.
ही
बाळू मामाला सोडल्याला नंदी आहे, मुला मुलीच्या नवसाला पावणारा नंदी आहे महादेव महादेव.
महादेवाच्या नंदीबाईला तुला माझी गोट कळाती, माझ्या गोष्टीला होय होय नाही नाही म्हणतो. या कलियुगात बापाची गोष्ट मुलगा ऐकतो, भावाची गोष्ट भाऊ ऐकतो का? सासूची गोष्ट सून ऐकून घेते का या कलियुगात?
आई अक्कले राज्यात बापानं सांगितलं पोरगा नाही ऐकत म्हणतोय, मोठ्या भावानं सांगितलं बारका भाव ऐकतोय नंदी, सासून सांगितलं व सून नाही ऐकत म्हणतोय, जावानं सांगितलं व जाव ऐकत असत, मामाचा भाचा ऐकतोय, आईची लेक ऐकत, कोण कुणाचं नाही ऐकत म्हणतोय.
या कलियुगात बायकोची गोट नवरा ऐकतो.
तेच ना खुजाव
अरे बायकोची गोट नवरा ऐकतो, बायकोची गोट नवरा का?
एवढं चाललंय म्हणतोय, बायकोनं सांगावं नवऱ्यानं ऐकावं, बायकोची गोष्ट नवरा ऐकतोय,
बड्या आलो.
पाय पुढे हे पाय मोहर घे.
नवरा नवरा. आता या बाताबा झाल्या होय.
हे या लहान्या मुलीवर नाचायचं, या माणसाच्या मांडीवर डान्स करायचं. या गावातले लोक तुला एक पायली पायली तांदूळ देतील का रे? दोन दोनशे रुपये देतील का?
अरे हे बघणेकर लोक दोन दोनशे रुपये नाही देणार म्हणतोय, पायली पायली अन्न नाही देणार म्हणतोय, दीड दीडशे रुपये देतील, इतकाला नाही देणार रे नाही म्हणतोय.
या सैन्यात कोण बहादर आपले शंभर रुपये देईल, पन्नास रुपये देईल, बाया तुला हळद कुकू लावायला येतील. आपल्या सुपात लेकाच्या मालकाच्या कमाईचे पन्नास रुपये देईल, एकवीस रुपये देईल, धर्म करायला येईल का?
लेका मालकाची बाई पुजायला येईन, पायावर पाणी घालेन, आता बास म्हणतोय, बास बास नको म्हणतोय.
आता नंदा लोकांची अक्कल बैलाची, नंदीला काय म्हणायचं? या लहान्या मुलीच्या पोटावर, या माणसाच्या मांडीवर जरा नाचून जाऊ म्हणा जरा.
या लहान्या मुलीवर माणसावर बैल उभा राहतो, एवढा बैल अंगावर पोटावर उभा राहतोय, अंगावर उभा राहतोय.
चल मग जवळ जवळ बघा हिला, जवळ जवळ बघा हिला.
आपल्या मुलीवर नंदी बाबा उभा राहतो. नंदी माणसाच्या मांडीवर डान्स करीतो. नंदीचं ज्ञान बघायला.
बाबा, आज शुक्रवार दिवस आहे. महादेवाचा नंदी खेळायला नाचायला आलाय. ज्या माईला देवाचं देणं पांडुरंगाची भक्ती आहे, बाळ बच्चे देवानं सुखी ठेवले असत, ती माई बैलाचा खेळ बघत आपल्या घराकडे जाईल. तांब्याभर पाणी हळद तुके घेऊन बैलाला पुजायला येईल, पुजायला येईल.
शंभर रुपयात पन्नास रुपयात बाजार होत नव्हत, प्रपंचाला पुरत नव, मेल्यावर कुणी संघ बांधून देत नव्हत.
बराबर आहे. असला नंदी रोज रोज नाचायला येणार नव. धर्म कुशीचा आहे, धर्म जबरदस्तीचा नव.
कानाने ऐकल, डोळ्याने बघल. आपल्या ईज बोटाची कमाई पाच बोटाल्या नंदीला धर्म आणून करील धर्म.
धर्म करायला येईन, पायावर पाणी घालायला येईन, लेका मालकाला उगमा घालायला येईन, हळद कुकू लावायला येईन, पुजायला येईन, पुजायला.
आता नंदीला काय म्हणायचं? दमावर, बोजावर, उजवा पाय उचलून मांडी उठव मनाचा, उजवा पाय उचल मनाचा.
उचेल उचेल. ज्ञान बघा, माणसाची गोष्ट माणूस ऐकत नव, थोर माणसाला लहाना मुलगा भेट नव. एवढ्या तर गोष्टी माणसाच्या बैल ऐकतोय. हत्तीसारखा बैल आहे, एवढा तर बैल माणसाच्या मांडीवर उभा राहिलाय.
मांडीवर उभा राहिलात, सगळ्या लोकांना पाहिलात, जरा मांडीवर बोजा पडलाय, त्याला म्हणता जमावरून घ्या म्हणता, जरा बोजावर म्हणा, बोजावर
उचेल उचेल बोजा उचेल, बैला बोजा उचेल. शाबास.
बोजा आवरलाय, नाकाचा सूर बंद केलाय. नंदीला काही म्हणायचं?
टाळी वाजवा रे मुलांनो, टाळी वाजवा.
जरासा बोजा आवरून.
वाजवा रे वाजवा.
नाचा.
ए, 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 हे पोरगा चड्डीत मुतलाय काय हो?
बास बास बास. नाही रे जावाई बरे का माझा देव नाही, पाणी प्यायला नाही आणखीन देव.
मला वाटतं मुतलाय म्हणलंय.
हळू, लई उड्या मारू नको, हळूहळू पळ. लई पळायला गाडी मोटार नव. खाली मासाच्या गोळ्यावर उभा आहे. आईच्या मांडीवर चार महिन्याचं तीन महिन्याचं बाळ खेळात. या परमाना पहिला हळूहळू नाचायचं, हळूहळू.
लहान्या मुलावानी नाचायचं, लहान्या मुलावानी नाचायचं, लहान्या मुलावानी.
कसा नंदी हलातोय, वाऱ्यानं झाड हलावं, या परमाना बैल हलातोय. माणसाची कला नव, मुक्या जनावराची कला आहे. महादेवाचं सत आहे. हळू वध वध. आणि आणखीन जरा एक उडी मार, आणखीन एक.
बाबा रे, नंदी बारीक नाच म्हणला, बारीक नाचला. मोठ्यानी नाच म्हणल्यावर मोठ्यानी नाचलाय. लहानी मुलगी आहे, या मुलीच्या जेवायच्या पोटावर नंदी नाचणार, जेवायच्या पोटावर.
येणार या मुलीच्या पोटावर एक पाय येणार. अन्न खायचं पोट आहे एवढा तर बाई बाळाच्या पोटावर पाय देतोय. कळलाव्याला चुगल्याला देव कळायचा नव. पुण्यवान दादा, पुण्यवान माई या बैलाला दान धर्म करायला येईल.
हे बोला, पोटावर पाय दे, या बारक्या मुलीच्या पोटावर पाय दे. या लोकांच्या धर्मा करतात, मुलीच्या पोटावर पाय दे, मुलीच्या पोटावर पाय दे.
तुमच्या बाळासारखं बाळ आहे. आत्मा परात्मा जाणारा ताई दादा असत या बैलाला धर्म करायला येईल. पाहतो या सैनात कोण्या बादराचा धर्माचा हातवर दिसताना हळूच नाथ बाहेर घालू नको, बाळाचं पोट फोडशील. वज वज पाय दे बाईला, वज वज पाय दे.
मुलगी पाया पडती रे, म्हातारा नवरा मागाती.
नाही रे, जेवायचं पोट फोडू नको म्हणून सांगा. ती देवाच्या पायरीवर फुल फुल टाकावं या परमानं बैलानं पाय दिलाय.
बोल
हळू वज वज पाय दे.
महाराज
बाद झालाय आता, बाद बाद बाद. पुजायला या मायावर कुकू लावायला या, पायावर पाणी घालायला या, या नंदीला दान धर्म करायला या. नंदीचा खेळ संपलाय.
लावायला.
जायला या चारी पाईप उभा राहतोय बरे का. बैलाला दम आवरत नव, शिऱ्यावर वळत नव. हळू.